नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे मी निमगाव घाटामध्ये. खेड तालुक्यातील सर्वात मोठी भव्य अशी बैलगाडा शर्यत शिवजयंती उत्सव येत्या एक तारखेपासून चालू होणार आहे. तर यात्रेचं नियोजन आयोजन कशा प्रकारे आज घाटात आलेलो आहे. निमगाव घाटामध्ये घाटाचं काम अंतिम टप्प्यात आ- होत आलेलं आहे. आज यात्रा कमिटी तर सगळी उपस्थित आहे. यात्रेचं नियोजन आयोजन फायनलच्या नियमाटी कशा प्रकारे या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप हे गंध फुलांचे मनात या सजले.
सभापती साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे एक नियोजन राहील यात्रेचं? येत्या एक तारखेपासून यात्रा चालू आहे. खेड तालुक्यातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत शिवजयंती उत्सव आहे, तर कसं राहील एक यात्रेचं नियोजन?
गेल्या अनेक वर्षापासून खेड तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीच्या माध्यमातून खेड तालुका शिवजयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संपन्न होणार आहे. गेल्या तेवीस तारीख तेवीस पाच दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस नियोजित तारीख होती, परंतु पावसाच्या अभावी आपल्याला ही तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि उद्या एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत बैलगाड्याच्या शर्यती ह्या अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडणार आहेत. पण पाठीमागचं रॅकचं नियोजन असेल गेल्या वर्षाप्रमाणेच ह्याही वर्षी गेल्या वर्षी जसं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी पार पडले जाईल. आधीमध्ये कोणाच्याही गाडी घेतले जाणार नाही आणि सकाळी एक टोकनपासून ते शेवटच्या टोका टोकनपर्यंत सर्व गाडा मालकांनी वेळेवर उपस्थित राहून आपापली बैले वेळेवर आणण्याची काळजी घ्यावी ही सर्व बैलगाडा मालकांना विनंती करतो. आणि या ठिकाणी जे जे बैलगाडा मालक येतील त्या सर्वांना योग्य ते न्याय दिला जाईल असं सर्व या ठिकाणी आम्ही बैलगाडा मालकांच्या वतीनं सर्वांचं पुणे जिल्हा बैलगाडा मालकांचं या शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ शेठ टाकळकर असतील, मयूरदादा मोहिते पाटील असतील, बाळासाहेब बवले असतील, शिवराम शेठ काळे असतील, माणिकमामा भोगाडे असतील, लखनदादा पवार असेल, बापूसाहेब दौंडकर असतील, दत्ताशेठ ओंबळे असतील, नवनाथ शेठ होले आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे उपस्थित सर्वच गाडा मालक यांचं यांच्या वतीनंही उद्यापासून पाच तारखेपर्यंत येणाऱ्या सर्व बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीनांचं आगाऊ असं स्वागत करतो आणि थांबतो.
खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेली अनेक वर्ष खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनी ही शिवजयंतीचं आयोजन करतं. गेली अनेक वर्ष अखंडपणे ही शिवजयंती चालू आहे. याही वर्षी शिवजयंती अतिशय मोठ्या उत्साहात साजरी होती आहे आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने खेड तालुका बैलगाडा सहकार विमा कंपनीचे अध्यक्ष सुदामभाऊ मोरे असतील आणि सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी असतील, शांतारामदादा सोनवणे असतील, शिवराम शेटकाळे असतील, या सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मार्गदर्शकांच्या मा मार्गदर्शनाखाली याही वर्षी या यात्रेचं नियोजन झालेलं आहे. आणि या यात्रेच्या नियोजनासाठी निमगाव ग्रामस्थांचं नेहमी सहकार्य लाभतं. निमगाव ग्रामस्थ असतील, इथले सर्व गाडा मालक असतील, हे नेहमीच या घाटामध्ये स्वतःची यात्रा असल्यासारखी या ठिकाणी आम्हाला मदत करायचं काम करतात. आणि ही यात्रा खरं तर म्हणजे दोन गोष्टींवर अवलंबून असते. एक तर म्हणजे जे आम्हाला या यात्रेसाठी आर्थिक स्वरूपात मदत करतात आणि जे या ठिकाणी राबतात, अशा दोन मार्ग दोन मा व्यक्तींच्या ह्याच्याखाली ही यात्रा चालते. आणि दरवर्षीप्रमाणेच आम्हाला जे पारंपरिकप्रमाणे आम्हाला देणगी देतात त्यांचं प्रथमतः मी मनापासून आभार मानतो. यावर्षी एक नंबरला दोन लाख सदुसष्ट हजार, एक दोन नंबरला एक लाख सदुसष्ट हजार आणि तीन नंबरला सदुसष्ट हजार अशा पद्धतीने सिरियलच्या गाड्यांसाठी इनाम आहे. आणि फायनलसाठी एक नंबरला ट्रॅक्टर, दोन नंबरला बुलेट, तीन नंबर शाईन, चार नंबर शाईन, पाच नंबर शाईन, त्याच्यानंतर सोळा एच एफ डिलक्स आणि दोन जुमते गाडे अशा पद्धतीने सेमीफायनल आणि फायनलची बक्षीसं आहेत. आणि मी या देणगीदारांचं मनापासून आभार मानतो की ही यात्रा पार होण्यासाठी एवढ्या मोठ्या स्वरूपात त्यांनी आम्हाला देणगी उपलब्ध केली आणि त्यांच्याच जीवावर आम्ही हा आज बैलगाडा शर्यत अतिशय मोठ्या प्रमाणे आयोजित करतो आहे.
खेड तालुका शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं आयोजित खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनी, अखिल भारतीय बैलगाडा संघटना खेड तालुका व तमाम सर्व खेड तालुक्यातील बैलगाडा मालकांच्या सहकार्याने आयोजित, तसेच खेड तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या विशेष सहकार्यातून दरवर्षी सालाबादप्रमाणे चालत आलेल्या या शिवजयंती महोत्सवाचं आयोजन दे ह्यावर्षी मोठ्या प्रमाणात होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही शिवजयंती खंड न पडता चालूच आहे. तेवीस तारखेला चालू होणार होती, परंतु पावसाने थोडासा जास्त जोर लावल्यामुळे आपल्याला तारीख पुढे घ्यावी लागली आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण याचं पुन्हा एकदा पावसाने उघडीप दिल्यामुळं आयोजन करत आहोत. बऱ्यापैकी शिवजयंतीच्या नियमाटी या सर्वांना माहितीच असतात, परंतु आपण सगळीकडं संघटनेच्या वतीनं नियमाटी पालन करावं हे सांगत असतो. आणि आपण पाहत असेल की ज्या जेव्हा आपली बैलगाडा संघटनेची जिल्ह्याची मीटिंग झाली आणि त्यामध्ये जे आपण नियमाटी केल्या आणि त्याचं पालन व्हायला लागल्यानंतर लाईनवरची भांडणं असतील, गाडामध्ये घालण्यापासून वाद असतील, इनाम वाटपाची पद्धत असेल किंवा घाटामध्ये अनेक प्रकारचे चांगले निर्णय घेतले गेले. कमिटे, विविध गावच्या कमिट्या असतील, त्यांनी देखील चांगले निर्णय घेतले आणि कुठेतरी बैलगाडा मालकांना एक शिस्तीचा अनुभवायला मिळालं. त्याच पद्धतीने आपण इथे एक चांगले नियम करत असतो. ते करत असताना थोडंसं कटुता घ्यावी लागते, थोडंसं लोकांना अवघड वाटतं, परंतु त्याचा फायदा हा सर्वसामान्य गाडा मालकांना होत असतो. तर मी या यात्रेचे नियम अटीच आपल्याला सांगतो. आपण सिद्धेश्वरला टोकन काढले, पाच हजार रुपये आपण त्या ठिकाणी डिपॉझिट फी घेतलेली आहे. जरी सालाबादप्रमाणे यात्रा असेल तरी अण्णांच्या म्हणण्यानुसार आपण या ठिकाणी टोकन फीतून कोणत्याही प्रकारची कपात या ठिकाणी करत नाही. गाडा आपला लाईनवर आला, टोकन पद्धतीने पळाला तर त्याची जी पावती दिलेली आहे टोकनची ती पावती दाखवायची आणि आपली पूर्ण डिपॉझिटची रक्कम पाच हजार रुपये या ठिकाणाहून घेऊन जायची. पावती या ठिकाणी जमा करायची आणि पैसे घेऊन जायचे, पण त्याच्यात कोणत्याही प्रकारचे कट होणार नाहीत. पूर्ण पाच हजार रुपये रिटर्न दिले जातील. त्याच्यानंतर आपलं टोकन निघून गेलं, वेळ मिळाला तर शेवटी संधी मिळेल, परंतु मध्ये संधी मिळणार नाही. आणि त्याचबरोबर आपण याच्या आधी तो गाडा गेला, बैल नाही आली तरी आपण गेले दोन वर्ष पाहतोय आपण डिपॉझिट रक्कम पूर्णपणे रिटर्न दिलेली आहे. परंतु ते करत असताना आम्हाला गेल्या वर्षी आलेले अनुभव आहे दोन वर्षामध्ये की गाड्याच्या लाईनला शिस्त राहत नाही, मग कुणी येते डिपॉझिट रक्कम जप्तच होणार नाही, मग ते थोडीशी आरेरावी करते आणि नाराज होणार, मग गाडामध्ये घालणार, ती शिस्त लाईनची थोडीशी बिघडते आणि त्याच्यामुळं चाललेल्या खेळामध्ये थोडासा व्यत्यय येतो. त्यामुळे यावर्षी सर्व कमिटीने निर्णय घेतलेला आहे की तुमचा टोकन निघून गेला, तुम्ही काय का बैल आली नाही, गाडा पळाला नाही, तुमची डिपॉझिटची रक्कम यावर्षी मागे मिळणार नाही. त्यामुळे आपण आपल्या वेळेत टायमिंगवर या ठिकाणी यायचं आहे, डिपॉझिटची जी पावती दिली ती रॅकवर दाखवायची आणि आपलं टोकन त्या ठिकाणून घ्यायचं आहे. ओरिजिनल पावती दाखवल्याशिवाय टोकन मिळणार नाही. याचं कारण असं आहे, बऱ्याच जणांना वाटतं पावती नाही मग काय होतं आहे, काय होतं कधी कधी दुसऱ्याच्या नावावर तिसराच गाडामध्ये घालतो आणि मग नंतर आम्हाला त्याचं सोल्युशन करायला त्या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळं आपापल्या पावत्या सांभाळून सगळ्यांनी आणायच्या आणि त्या पद्धतीने गाडा लाईनवर घालायचा, नंतर तक्रार घेऊन यायचं नाही. त्यानंतर नाही कारण कोणतं सा सांगायचंच नाही, ओरिजिनल पावती ही लागणारच. त्याच्यानंतर बैल बैल जी पहिल्या फेरीला बैल आहेत तीच सेमीला राहतील, तीच फायनलला राहतील. बैल बदली आढळल्यास गेल्या वर्षी पण आपण दोन्ही गाडे बाद केलेत, त्यामुळे कुणी नाराज व्हायचं नाही. बैल बदली आला, पहिलाही गाडा बाद, दुसराही गाडा बाद, त्यात पण तक्रार चालणार नाही. आणि यावर्षी आपण टायमर लावतोय. आपण पाहिलं टायमरचा निर्णय निमगावच्या घाटातूनच आपण चंपाषष्ठीला घेतला होता आणि त्याचे फायदे आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. एक वर्षभरामध्ये सगळीकडं अंधारा पडायच्या आत गाडी उरकतायत. आपले टोकन रोजचे एकशे साठच आहेत. गाडी लिमिटेड जरी असले तरी आपण पहिल्या फेरीला चार मिनिटाचा टायमर या ठिकाणी देतोय आणि तो टायमरचा सेमी आणि फायनलसाठी पाच मिनिट वेळ राहील. आणि ते करत असताना आपण आलो सरांना देखील सांगणार आहे, कांड हे खुनेच्या पुढं गेल्यानंतर बारी पुकारायला सुरुवात होईल, ज्याचा त्यांनी आपल्या सज्ज बाण्यासहित यायचं आहे आणि टायमिंगमध्ये गाडा जुंपायचा आहे. अजून एक मी नियम सांगतो, ज्यावेळी टायमर होईल गाडा मालकाला माहिती आहे आपण टाईममध्ये आहे किंवा नाही, कृपया आम्ही बाद म्हणून कोणाचा पुकारून अपमान करणार नाही. आपण समजून घ्यायचा आपला गाडा हा बादच आहे. मग तो नंतर म्हणायचं नाही की तुम्ही पुकारलाच का नाही, त्याच वेळेला का नाही सांगितलं. एकतर तुम्हाला दुसऱ्या टोकनवर बैल जुंपायचे असेल, तुमचं टाईम लिमिट झालं, तुम्ही बैल मागं घेऊन जाऊ शकता. तुम्ही तशीच जुंपली तर तो गाडा शंभर टक्के बाद राहील. आम्ही जुंपताना म्हणणार नाही की टाईम संपलाय, तुमचा गाडा बाद आहे, नंतर ती तक्रार चालणार नाही. तुम्ही टाईम लिमिट टाईम झाला तुम्ही तुमचा गाडा मागं घेऊ शकता, नंतर एखाद्या टोकनावर जुंपू शकता, अडचण नाही. पण जुंपला तर तो शंभर टक्के बाद राहील. त्याच्यानंतर कांड पहिल्या फेरी व सेमीसाठी सत्तर फुटावर राहील आणि फायनलसाठी साठ फुटावर राहील. आता आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो कांड्याचा नियम खुणापासून मोजला. मी आता बऱ्याच कमिट्यांना सांगत असतो की दोन्ही बैलांमधलं अंतर तेवढं पाहिजे, म्हणजे पळताना अडचण येत नाही, कोणाची बारी पडावी हा तो उद्देश नसतो, पण एक सगळ्यांना नियम सारखा म्हणून आपण निमगावच्या घाटामध्ये नेहमी दोन्ही बैलांच्या मध्ये अंतर धरतो, खुणापासून सत्तर फूट मोजत नाही. तोच सगळ्यांनी बऱ्यापैकी जर नियम केला तर लोकांच्या अडचणी कमी होतील आणि तोच नियम फायनलसाठी साठ फूट राहील आणि पहिल्या फेरीन सेमीसाठी सत्तर फूट. कांड अथवा गाडा खुणाच्या पुढून सुटल्यानंतर घड्याळाचं कामकाज नितीन थिगळे चेअरमन पाहणार आहेत, निशाणावर बंटी दादा साबळे आहे. चेअरमनच्या बाबतीत सगळ्यांना माहिती, गाडा पुढं सुटला ते घड्याळ लावत नाही आणि कमिटी देखील कांडा अथवा घड्याळ गाडा जर खुणेच्या पुढून सुटला तर घड्याळ लागलं नाही, नंतर तक्रार चालणार नाही. त्याच्यानंतर मगाशीच मी सांगितले, गाडा ज्यावेळेला आपल्याला लाईनला घालायचा आहे त्यावेळेला टोकनची जी पावती दिलेली आहे त्या दिवशी पाच हजार रुपयाची, ती त्या ठिकाणी कंपल्सरी असणं आवश्यक आहे. ती पावती दाखवल्यावरच टोकन तुम्हाला मिळणार आहे आणि गाडा आतमध्ये घेणार आहे. त्यानंतर सेम पॉईंटमध्ये गाडी आली, आपण गेल्या वर्षी देखील हेच केलं होतं की एकाच पॉईंटमध्ये गाडी आली तर जो पहिला आला आहे त्याला प्रथम प्राधान्य राहील, नंतर आलेला नंतर. तोच नियम इनाम वाटताना पण राहील, तोच नियम सेमीला राहील आणि तोच नियम फायनलसाठी पण राहील. त्याच्यानंतर हे झाले गाडा पळतानाचे नियम. सेमीसाठी पात्र गाडे पहिल्या फेरीमधून आपण यावेळेस थोडंसं एक वेगळा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की आपण ज्या ज्या वेळेला यात्रा सेमी फायनल फायनल असेल त्यावेळेला आपण पाहतो टोकन लकी ड्रॉनी करतो आणि लकी ड्रॉ केल्यानंतर काही गाडा मालक असतात त्यांना पहिल्या दिवशीच गाडी पळवायचे असतात, मग ते याचं त्याचं टोकन काही आपल्या त्याच्याशी काही वाद नाही. परंतु आपण यावेळेस असं केलेलं आहे की पहिले एक ते तीन दिवस म्हणजे एक, दोन आणि तीन तारखेला रोजच्या रोज घाटाच्या राजापासून सतरा गाडी घेतोय, म्हणजे ते सतरा त्रिक एक्कावन्न आणि शेवटच्या दिवशी चार तारखेला घाटाच्या राजापासून सोळा, असे एकूण सदुसष्ट गाड्या आपण सेमीसाठी घेणार आहोत. याचं कारण आहे कधी कधी घाट फुटतो, कधी घाट कडक असतो, तर सगळ्यांना नियम तो सारखा राहील. रोजचा घाटाचा राजा कधी आत येतो कधी बाहेर जातो, तर म्हणून रोजच्या रोज आपण घाटाच्या राजापासून ते नियम केलेला आहे. फायनलसाठी टोटल सदुसष्ट गाड्यांमधून पहिले पस्तीस गाडे हे फायनलसाठी घेतले जातील आणि ते करत असताना आता निय तो इनाम वाटप पण मी आजच सांगतो कसा करणार आहे. एक नंबरमध्ये ट्रॅक्टर आहे तो चार जणांमध्ये विभागून दिला जाईल. दोन नंबरसाठी बुलेट गाडी आहे ती दोन गाडा मालकांमध्ये विभागून दिली जाईल. तीन नंबरमध्ये तीन शाईन गाड्या आहेत, त्या तीन शाईन गाड्या या तीन गाडा मालकांना सेपरेट दिल्या जातील. त्यानंतर आठ टोटल सोळा H F deluxe two wheeler आहेत, पैकी आठ टू व्हीलर ह्या सेपरेट दिल्या जातील, पहिल्या आठ, आणि नंतरच्या आठ टू व्हीलर ह्या सोळा गाडा मालकांमध्ये विभागून दिल्या जातील, प्रत्येकी एका टू व्हीलरमध्ये दोन गाडा मालक. आणि नं जुमते गाडे दोन आहेत, हे दोघांना सेपरेट दिले जातील. असे टोटल इनाम हा पस्तीस गाडा मालकांना विभागून दिला जाईल. त्यानंतर एकूण बत्तीस गाडे सेमीमध्ये बाद होणार आहेत, तर त्या बत्तीस गाड्या बाद होणार त्यांना प्रत्येकी तीन हजार रुपये या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार आहे. असा एकूण सेमी आणि फायनलचा इनाम वाटप राहील. बाकी आपण सगळ्यांनी बैलगाडा घाटासाठी ही तालुक्याची शिवजयंती आहे. सर्व गाडा मालकांना विनंती आहे, खंडोबाच्या दारात आपण सगळ्यांनी, कमिटी असेल सगळ्यांनी असेल, हे सगळ्यांनी या ठिकाणी गाववाले निमगाव ग्रामस्थ असतील सगळ्यांचं सहकार्य अतिशय चांगलं आहे. फक्त लाईनला सगळ्यांनी सहकार्य करायचे. पी डी एफ आपल्याला आलेली आहे, त्या ठिकाणी फ्लेक्स लावला जाणार आहे, त्या पी डी एफनुसारच गाडे आतमध्ये घेतले जातील. सगळीच माणसं आता आपण सगळेच संघटनेत काम करत असल्यामुळे सगळे एकमेकाच्या जवळचे आहेत, ग्रामस्थांच्या जवळचे आहेत. ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी आपण पाहिलं असेल निमगावनी चंपाषष्ठी एक नंबरची यात्रा या ठिकाणी या घाटावर निमगाव ग्रामस्थांनी केलेली आहे आणि तीच कमिटी देखील इथं सहकार्य करत आहे. त्यामुळे कुणीही नियमबाह्य आमच्याकडून अपेक्षा करू नये की आपण नियम मोडला आणि मग ही संघ कमिटी आपल्याला सहकार्य करेल, त्यामुळे कुणी नाराज होऊ नका. सर्वांनी नियमात या, नियमाचं पालन करा आणि अतिशय शिस्तबद्ध यात्रा करा असे मी सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद. एक मुद्दा अजून सर्वांच्या माहितीसाठी, आपण निमगाव ग्रामस्थांचा किंवा खंडोबा देवस्थानचा हा जो बैलगाडा घाट आहे याला खूप जुना असा इतिहास आहे आणि बैलगाडा शर्यतीची सुरुवातच या घाटातून झालेली आहे. त्यामुळं हा घाट आपण सर्व बैलगाडा मालकांचा श्रद्धेचा आणि मानाचा घाट याला आपण म्हटलं जातं. तर आळ्याच्या बैलगाडा घाटाच्या आळ्याचं काम आपण या ठिकाणी सुरुवात केली होती, परंतु वेळेअभावी ते पूर्ण झालेलं नाही आणि त्या बैलगाडा घाटाच्या सुसज्ज अशा आळ्यासाठी आपण वर्गणी या ठिकाणून बऱ्याच देणगीदारांनी वर्गणी जमा देखील केलेली आहे. आणि ती करत असताना बऱ्याच जणांचं म्हणणं असं आलं की शिवजयंतीतून टोकन फीच्या डिपॉझिटमधून ती रक्कम कट करावी, परंतु आपण शिवजयंती असेल, अण्णांचा वाढदिवस असतो, आपण आजपर्यंत टोकन फीतून कोणत्याही प्रकारची कपात केली नाही आणि ह्या वर्षी देखील आपण पाच हजार रुपये डिपॉझिटमधून एक रुपयाची देखील या ठिकाणी कपात करणार नाही, पूर्ण टोकन फी रिटर्न देणार आहे. परंतु हा आपल्या सर्वांचा श्रद्धेचा घाट आहे, बैलगाडा घाट आहे, देवस्थानचा घाट आहे. तर फुलना फुलाची पाकळी म्हणून ज्या ज्या बैल बैलगाडा मालकांना चालू असलेल्या बैलगाडा घाटाच्या आळ्यासाठी जर देणगी स्वइच्छेने द्यायची असेल तर आपण शेजारी एक पावती पुस्तक ठेवणार आहे. आपल्या मनाला वाटेल स्वइच्छेने जी काय असेल फुलना फुलाची पाकळी त्या ठिकाणी पावती पुस्तक जर घेऊन बसेल त्याला स्वइच्छेने आपण या ठिकाणी बैलगाडा घाटाच्या आळ्यासाठी द्यावी अशी मी या ठिकाणी खेड तालुका अखिल भारतीय बैलगाडा संघटना, खेड तालुका शिवजयंती उत्सव कमिटी व तमाम बैलगाडा मालकांना या ठिकाणी विनंती करतो.